सांगलीच्या गावभागात विष्णू घाटजवळ घरगुती गॅस स्फोटामुळे अनेकांच्या फ्लॅटमधील घरगुती सामानांचे नुकसान अपार्टमेंटमधल्या इतर फ्लॅटचे वा व वाहनांचेही नुकसान सुदैवाने जीवितहानी नाही सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी साडेनऊ सुमारास अपार्टमेंटमधील मदिल फ्लॅटमध्ये ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घटली आहे यामध्ये फ्लॅटमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे त्याचबरोबर अपार्टमेंटमधील इतर दहा फ्लॅटच्या काचा आणि तीन वाहनांच्या काचा देखील स्फोटाच्या आवाजाने फुटले आहे तसेच या ठिकाणी टाक्या देखील गॅसच्या स्फोटाच्या आवाजाने फुटलेल्या आहेत व्यंकटेश केटर्स नामक व्यावसायिकाच्या या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट होता त्याच्या फ्लॅटमध्ये सर्व साहित्य आणि गॅसच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या अचानक गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा स्फोट झाला प्रचंड आवाजात स्फोट झाल्याने अपार्टमेंटमधल्या नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं तर या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही मात्र व्यंकटेश केटर्सच्या साहित्यांच्या बरोबर फ्लॅट धारकांच्या घरांचे काचा आणि वाहनांच्या काचा फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे मात्र हा स्फोट कसा झाला हे स्पष्ट होऊ शकले नाही मी महेश खाडिलकर आज सकाळी नऊच्या दरम्यान एक जोरदार आवाज झाला आणि तो कशाचा स्फोट आहे हे कळायलाच आम्हाला जवळजवळ एक पाच दहा मिनटं गेली आणि मग लक्षात आलं की, लक्षा की जेव्हा सगळीकडच्या कासा आणि खिडक्या सगळ्या तुटलेल्या दिसल्या तेव्हा त्याची आम्हाला ग्रॅव्हिटी कळाली आणि काय शेजारच्या फ्लॅटमध्ये संपूर्ण नुकसान होऊन सगळ्या खिडक्या त्याचे ग्रील्स वगैरे सगळे उडून पडलेले आहेत पाण्याच्या तीन टाक्या वगैरे जोरदार फुटून सगळीकडे गेलेले आहेत आणि आवाज इतका जोरात होता की आजूबाजूच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काचा सगळ्यांच्या फुटलेल्या आहेत तर पार्किंगमध्ये लावलेल्या तीन ते ती चार गाड्यांच्या काचा फुटलेले आहेत त्याच्या आवाजानं जोरदार आणि काचा जोरात उडून त्याच्या गाड्यावर पडलेले आहेत जवळजवळ दहा ते दुवर दुवर थे बारा फ्लॅटचे सगळ्या काचा फुटलेल्या आहेत सगळ्या